हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज आहे दत्त जयंती, गुरुवार आणि पौर्णिमा. तर बघा किती भारी योग जुळून आलेला आहे. आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार, दत्त जयंती आणि पौर्णिमासुद्धा. तर दत्त जयंतीच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आपली स्वामींची हिंदी पूजा तर करून घेतली आहे, पण हार वगैरे घालायचा राहिला फोटोला, आपल्या दत्त महाराजांच्या स्वामींच्या फोटोला. तर आता हार आणायला आणि पूजेचं सामान आणायला गेलं. गुरुवारची पूजा म्हटलं सकाळीच मांडून घ्यावी आणि पारायण तर केलेलं नाही, त्यामुळे स्वामींची पूजा जशी जिथं आहे तिथंच फक्त पूजा, त्यांनी अभिषेक वगैरे सकाळीच करून पूजा मांडली. आता देवघरातल्या स्वामींना अभिषेक वगैरे घालून घेते आणि छान अशी देवपूजा करून घेते. आता देवपूजेला लागली मी, देवपूजा करून घेते, पण ते पूजेचं सामान आणायला गेलेत म्हणून म्हटलं थांबले. आणि चला म्हटलं तुम्हाला पण बोलावं थोडंसं आणि तुम्हाला दत्त जयंतीच्या व मार्गशीर्ष महिन्यातल्या दुसऱ्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. श्री स्वामी समर्थ. सकाळी लवकर उठलं ना की कामाला भरपूर अशी ऊर्जा येते बघा, आपल्याला भरपूर काम करण्यासाठी असं म्हणजे प्रोत्साहित होतं. आणि जर आपल्याला उठायला उशीर झाला ना तर सगळ्या कामाचा गोंधळ होतो. कितीही कामं आवरायचा प्रयत्न केला तरी काम काय आवरत नाही. आज रोजच्यापेक्षा आज जरा जास्त लवकर उठलं, ते समर्थला उठवून वॉकिंगला लावलं. त्यानंतर मग मी सगळी घरं झाडली, फरशा पुसून घेतल्या, आंघोळ केली, दारामध्ये सडा वगैरे सगळीकडे मारून घेतला आंघोळीच्या अगोदरच. त्यानंतर आज बघा पौर्णिमा आहे, त्याचबरोबर दत्त जयंती आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवारसुद्धा आहे. तर चला म्हटलं आज गॅसची पूजा वगैरे करायची आहे. आणि खरं तर बघा मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेला आहे ना ही पण असते, अन्नपूर्णा जयंती पण असते. तर चला म्हटलं आज गॅसची पूजा वगैरे पण करून घ्या. तसंही माझं गुरुवारी, शुक्रवारी, मंगळवारी पौर्णिमेला मी गॅसची पूजा करतच असते आणि रोजसुद्धा एखादा दिवस राहतो ना तर रोज म्हटलं तरी करतच असते. गॅसची पूजा वगैरे केली, पण अन्नपूर्णेचे पूजन आपल्या देवघरामध्येच केलं, गॅसवरती काय पूजा वगैरे केलेली नाही. आज सकाळी खूपच घाई गडबड होती, कारण आज आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची पूजा पण मांडायची होती, स्वामींची पूजा, अभिषेक सगळं करायचं होतं. त्यामुळे आज पटापट पटापट अशी कामं आवरून घेतली. सगळ्या घरामध्ये प्रसन्न असं वातावरण करून घेतलं. पहिल्यांदा गुगलची धुरी फिरवली ना घरामध्ये खूप पॉझिटिव्ह वाटतं बघा. तर सकाळी सकाळी आपलं गुगल सगळ्या घरामध्ये फिरवून घेतला. स्वामींची, इथल्या स्वामींची, बाहेर हॉलमधल्या स्वामींची पूजा वगैरे सगळी झालेली आहे. हार घालायचा राहिला आहे, पण सकाळी सकाळी एवढ्या लवकर दुकानं उघडत नाहीत, त्यामुळे ह्यांनी अजून हार काय आणायला गेले नाहीत. थोड्या वेळाने जातो म्हटले, कारण 8, 8:30, 7:30, 8 वाजेपर्यंत उघडतात इथली दुकानं. पुण्यासारखं नसतं, पुण्याला दिवस उगवला की चालूच झालं आणि रात्रभर म्हटलं तरी चालूच असतं असं म्हटल्यासारखं. पण इथं तसं होत नाही खेड्याला. खेडं म्हणजे तरी पण आमचं शहरच आहे हे वैराग, म्हणजे खूप काही खेडं नाही आहे, पण तरी पण इथं लवकर एवढं उघडत नाही दुकानं वगैरे. तर त्यानंतर सगळ्या घरामध्ये गुगलची धुरी वगैरे फिरवून घेतली आणि आता मला ह्यांना खायला करायचं होतं, कारण दत्त जयंतीचा ह्यांचा उपवास आहे, गुरुवारचा माझा उपवास आहे. आणि आपले ह्याचे काजू बदामाचे लाडू जे आहेत ना, ड्रायफ्रूट लाडू, तर ते आणले होते त्या दिवशी, पण बनवणंच झालं नाही. म्हटलं चला आता सकाळी सकाळी बनवून घ्यावे थोडे त्यांच्यापुरते.
मला पण होतील एक दोन दुपारी खाण्यासाठी. मी फळांवरच हा उपवास करत असते. दत्त जयंतीचा उपवास असेल किंवा आपलं गुरुवार नेहमीचे असतील किंवा कुठलाही इतर उपवास असेल ना तर मी फळं खाऊनच करते. मला काही साबुदाण्याची खिचडी खाऊ वाटत नाही. जवळपास मी 4-5 वर्ष झालं साबुदाण्याची खिचडी कधीच खात नाही. पण ह्यांच्यासाठी शाबू थोडासा भिजत घातलेला आहे, कारण त्यांना दुपारी मग दिवसभर कामावरती उभा राहायचं असतं, त्यामुळे ते शाबू वगैरे खातात. पण मी कुठल्याच उपवासाला शाबू खात नाही, कारण मला शाबूची खिचडी अजिबातच आवडत नाही. आणि त्यानंतर आपली देवपूजा, सगळ्या देवघरातल्या देवांची पूजा वगैरे करून घेतली आणि स्वामींना अभिषेक करायला घेतला. सर्वात अगोदर स्वामींना जलाने अभिषेक केला. त्यानंतर आपलं पंचामृत तयार केलं होतं, पंचामृताने अभिषेक केला. श्री स्वामी समर्थ नामाचा जपसुद्धा केला अभिषेक करत असताना. तर ह्या वर्षी खूप वर्षातनं असं झालेलं आहे बघा, स्वामींचं पारायण नाही किंवा आपलं गुरुचरित्राचं पारायण नाही किंवा कुठलंच पारायण माझ्याकडून ह्या वर्षी काही झालेलं नाही. जसं की तुम्हाला मी पाठीमागं व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं, पारायण मला करणं झालं नाही ह्यावेळेस. तर म्हटलं चला अभिषेक तर करून घेऊया. आणि कसं आहे बघा, आपण पारायण जरी नाही करणं झालं ना तरी आपण स्वामींचे अभिषेक जरी केले ना तरी चालतात, कारण अभिषेकामध्ये सुद्धा खूप सारं हे आहे, अभिषेकाचं सुद्धा खूप महत्त्व आहे बघा. ज्यांना बघा आहे ना गुरु म्हणजे स्वामींचे गुरुवार करणं होत नाही काय नाही, तर त्यांनी आहे ना बघा प्रत्येक गुरुवारी स्वामींना आवर्जून दर गुरुवारी अभिषेक घालायचा. असे 51 अभिषेक, 21 अभिषेक किंवा असे ठराविक म्हणजे असे संख्येने अभिषेक घातले ना तरीसुद्धा आपल्या म्हणजे गुरुवार केलेल्यासारखं किंवा पारायण केलेल्याचं फळ मिळतं आपल्याला. तर इकडे बघू शकताय छान अशी माझी सुंदर देवपूजा झाली. देवपूजा झाल्यानंतर तर घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण झालं होतं. सकाळी सकाळी छान असं पूजा वगैरे झाली. आज ठरवलंच होतं आज गुरुवारची पूजासुद्धा सकाळीच मांडायची, त्यामुळे सगळं उरकून घेतलं. त्यांना थोडंसं खायला दिलं आणि तोपर्यंत ते गेले मग फुलं बिलं आणायला, फुलं घेऊन आले. आणि चला म्हटलं आता आपल्या बागेतली पण थोडीशी फुलं आहेत ना, आणि किती जरी मार्केटमधून बाहेरनं फुलं आणली ना तरी पण मला काय बागेतली फुलं वाहिल्याशिवाय काय मला देवपूजा केल्यासारखी वाटत नाही. त्यामुळे जेवढी थोडीफार लागायची होती ना तर तेवढी फुलं आणली. खरं आता गुलाबाचा बहर संपला आहे, त्यामुळे गुलाबाला फुल एकच निघलं नाही, नाही म्हणाल तेव्हा 4-4 3-3 लागतात, पण आज मात्र एकच निघलं. असं म्हटलं तेवढी का होईना पण आणून देवाला व्हायला ना समाधान वाटतं. तर बघा, घरातली करती स्त्री किंवा घरातली स्त्री सुंदर असो किंवा नसो पण ती धार्मिक असली पाहिजे, तिला देवाधर्माचं करायला आवड पाहिजे. तर घरामध्ये नेहमी आनंद राहतो. घरामधल्या सगळ्यांनाच, लहाना मोठ्यापासून सगळ्यांना छान संस्कार लागतात. घरातल्या करत्या स्त्रीवरच सगळं अवलंबून असतं, तिचं घर, घरातली सगळी मंडळी. तर ती अशी देवाधर्मातली देवाची भक्ती करणारी असावी आणि तिच्यामुळेच घराला घरपण येतं. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. घरातली करती स्त्री ही स्वतः अगोदर लक्ष्मी असते आणि ती जर व्यवस्थित असेल आपल्या घरामध्ये, तिच्या संपूर्ण गुणांनी समृद्ध जर असेल ना तर ती आपोआपच घरामध्ये घराला आपल्या घरपण आणत असते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी ते तिच्यामुळेच टिकून राहते. आणि प्रत्येक घरामधल्या आणि घरातल्या प्रत्येक स्त्रीमध्ये हे चांगले गुण असले पाहिजे. खूप.
तर स्वामींना हार वगैरे आणला होता, पण माझ्या काय मनासारखा हार काय मला मिळाला नाही. आणि त्या हाराने एकतर स्वामींची टोपी पण बसत नव्हती, ते एक टेन्शन आलं होतं. इतका छान ड्रेस आहे आणि ते स्वामींची टोपी काही बसतच नव्हती त्याला, म्हणजे असे ते हार आहे ना बरोबर स्वामींच्या डोक्याला थोडासा हे होत होता, त्यामुळे टोपी बघू शकता आपली थोडीशी स्वामींची तिरकीच झाली असं म्हटलं. आणि फक्त झेंडूचेच फुलं होते, एक फक्त गुलाबाचं फुल होतं, काही विशेष हार काही नव्हता, मला काही आवडला नाही. त्यानंतर सकाळी सकाळी म्हटलं चला लगेच हळदीचं लेपन करून घेऊया. आज विशेष सगळ्याच गोष्टी विशेष आहेत, तर हळदीचं लेपन केलंच पाहिजे म्हणून हळदीचं लेपन करायला घेतले. आणि एकदम पातळ असं हळदीचं लेपन करत असते आणि आपलं देशी गाईचं गोमूत्र टाकलेलं असतं त्याच्यामध्ये आणि आपलं साधं पाणी, बास एवढंच टाकते. गुलाबजल काय माझ्याकडे नाही, पण गोमूत्र आणि साधं पाणी आणि हळद. हळद मात्र एकदम प्युअर हळद घेतलेली आहे. हळद खूप छान आहे बघा, घरच्या हळकुंडापासून बनवलेली हळद आहे, एवढी छान होते नाही. आणि कलर पण खूप मस्त असा म्हणजे एकदम पिवळा धमूक असा कलर होतो. भाजीमध्ये अगदी किंचित जर टाकली ना तरीसुद्धा खूप छान कलर येतो. तर मी काय केलेलं आहे, देवाची एक सेपरेट भरणी ठेवलेली आहे आणि आपल्या घरच्या वापरण्यातली एक वेगळी सेपरेट भरणी ठेवलेली आहे. आणि जसं लागेल तसं अगदी छोट्या भरणीत मी काढून घेत असते रोजच्या वापरण्यासाठी. आणि देवाची मात्र सेपरेट भरणी असते, ती देवाच्या सामानापाशीच असते. हळदी कुंकू सगळ्या भरण्या भरून ठेवलेल्या असतात. एकदा मी तुळजापूरला गेले की भरपूर असं कुंकू घेऊन येते आणि ते हळदीची एक भरणी, कुंकाची एक भरणी अशा फुल डबे भरून ठेवते. म्हणजे आपल्याला कसं देवाचं सामान देवापाशीच असलं की बरं पडतं, त्यामुळे तर देवाच्या सामानापासलीच मी हळद वापरण्यात घेत असते. हळदीचं लेपन ज्यावेळेस करायचं असेल त्यावेळेस, आपल्या रोजच्या खाण्याच्या वापरण्यातली हळद काय वापरत नाही. तर इकडे बघू शकताय छान असं हळदीचं लेपन वगैरे करून घेतलं, हळदी कुंकू लावलं आणि मस्त अशी छोटीशी पावलं काढून घेतली. आज काय उंबऱ्यावरती बाकीची दुसरी रांगोळी कुठलीच काढणार नव्हती, आज फक्त म्हणजे ज्या आपल्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत ना त्याच ठेवणार होते उंबऱ्यावरती. काय होतं बघा, आज समर्थ आहे ना, तर उंबऱ्यावरची रांगोळी अशी मध्ये आपण उंबऱ्यावरती रांगोळी काढली ना तर पाय लागून पुसते, त्यामुळे म्हटलं नको आज साधं सिंपलच ठेवावं. आणि उंबऱ्यावरती फक्त गुलाबाच्या पाकळ्या ठेवल्या, खूप छान दिसतात अशा पाकळ्या ठेवल्यावर सुद्धा. आणि बघा ज्या ज्या दिवशी आपण उंबऱ्याला हळदीचं लेपन करतो ना त्या दिवशी घरामध्ये वेगळीच एनर्जी दाखवते, वेगळंच एक छान असं पॉझिटिव्ह वाटतं, इतकं भारी वाटतं ना की बस. तुम्ही करून ज्या दिवशी तुम्ही केलेलं असेल ना तर त्या दिवशी तुम्हाला जाणवेल. उंबऱ्याला हळदीचं लेपन केल्यानंतर घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी जाणवते आणि घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. आणि उंबरासुद्धा दिवसभर असाच राहतो आणि आपलंसुद्धा लक्ष खूप जातं. आणि आपण आहे ना, आपण जातो येतो ना, जाता बाहेर जाता आतमध्ये येताना त्यावेळेस आपलं लक्ष उंबऱ्याकडे जातं आणि किती प्रसन्न वाटतं बघा. आणि असा सजलेला उंबरा पाहून आपल्याला पण भारी वाटतं. आणि घरात बाहेरचे येणारे जाणारे आहेत ना ते सुद्धा त्यांची जी काही नकारात्मकता असते त्यांच्याबरोबर आलेली, तर उंबऱ्याला लेपन केल्यामुळे काय होतं तर ती जी नकारात्मक ऊर्जा असते ना तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही हळदीमुळे. त्यामुळे ना नेहमी नाही जमलं तरी आपल्याला 8-15 दिवसातनं आठवड्यातनं एकदा तरी उंबऱ्याला हळदीचं लेपन करावं आणि काळजीपूर्वक करायचं आहे, जेणेकरून आपला उंबरा कुठेही खराब होऊ नये ह्याची पण काळजी घ्यायची आहे. जास्त असं बदबद पाणी नाही वाटायचं, उंबरा लेपन करायचं पण व्यवस्थित असं पद्धतशीर करायचं.
त्यामुळे उंबरा पण आपला व्यवस्थित राहतो आणि उंबऱ्याला काही इजा होऊ नये असं पण करायचं नाही आणि उंबरा व्यवस्थित राहतो आणि जास्त काळ टिकतो, म्हणजे खूप वर्ष टिकतो. कारण बघा उंबरा हा आपल्या घराचं खूप मेन हे आहे, त्यामुळे उंबरा व्यवस्थित राहणं खूप गरजेचं असतं. उंबरा जर किडलेला असेल, उंबरा जर चिरलेला असेल ना तर तो सुद्धा उंबरा चालत नाही, कारण आपली मेन ती दहलीज आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये ना चांगल्या वाईट ऊर्जा ज्या आहेत ना त्या तिथूनच प्रवेश करत असतात. इकडे बघू शकताय आज काढलेली सुंदर अशी छोटीशी पावलं आणि त्याचबरोबर इतकी आकर्षक रांगोळी. ही रांगोळी मला इतकी आवडते ना काढायला, खूप दिवस झाले काढली नव्हती, पण खूप छान अशी सुंदर रांगोळी काढून झालेली आहे. तर मिनी ब्लॉग तर शेअर केलाच होता आपला ह्या रांगोळीचा, पण रांगोळी पूर्ण मिनी ब्लॉगमध्ये नव्हती दाखवली, ह्याच्यामध्ये दाखवलेली आहे. अगदी साधी सोपी सिंपल रांगोळी आहे. आणि ह्या रांगोळीमुळे उंबऱ्याच्या लेपनामुळे आपल्या दाराला किती शोभा येते आणि दाराला शोभा आली की घराला आपोआपच येत असते. तर इकडे बघू शकता आपली गाई वासरं जी आहेत ना सगळे आलेले आहेत आणि त्यातनं दत्त जयंती आहे, गुरुवार आहे, पौर्णिमा आहे आणि गाई वासरांचा थवा आपल्याकडे रोज येतात. दत्त जयंती आहे आणि त्या दिवशी आपल्याला गाईची पूजा करायला मिळणं हे आपलं भाग्य समजावं. आणि खरंच मी स्वतःला एवढी भाग्यवान समजते बघा की मला अशा रोज गायींची पूजा करायला भेटते. सहसा ह्या गायी आहेत ना कुठेही पाहायला मिळत नाहीत, आता दुर्मिळ झालेलं आहे हे. ही जी जनावरं आहेत ना ह्या देशी गायी आहेत ना खूप ठिकाणी आता पाहायला मिळत नाहीत. पण आम्ही राहतो त्या शहरामध्ये आहेत ना सगळीकडे ह्या गायी दिसतील तुम्हाला. आमच्या वैरागमध्ये कुठं बघल ना तिथं ह्या गायी दिसतात. इतक्या गायी आहेत ना, भरपूर अशा गायी आहेत तिथं आणि ते खूप भारी वाटतं. सकाळ संध्याकाळ दुपार आपण कधीही बाहेर जावा, गायी फिरत दिसते त्याच आपल्या दारामध्ये इकडे तिकडे पुढं सगळीकडे असं मोकळं आहे ना आमच्या इथं. आणि जिथं मोकळं असेल ना तर तिथं चरत असतात नेहमी गवतामध्ये. त्यामुळे आणि आपण जरा जरी माणूस बाहेर दिसलं ना की लगे दारात येतात, मग असे त्यांना वाटतं की काहीतरी खायला देतात असं होतं. तर त्या आणि मी कसं दर गुरुवारी डाळ आणि गूळ त्यांना देतच असते खायला. आणि एरवी मात्र रोज आपली चपाती केलेली असते ना तर ती चपाती खाऊ घालत असते. गूळ चपाती किंवा नुसती चपातीसुद्धा खाऊ घातली तर चालते. गुरुवार होता त्यातनं मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची सुद्धा पूजा करून घेतली. छान अशी सकाळीच दत्त महाराजांची आपलं स्वामी समर्थ महाराजांची दत्त महाराजांची पूजा वगैरे करून घेतली, स्वामींना अभिषेक घालून घेतला आणि त्यानंतर मग सगळं आवरून मग आपली निवांत आपली गुरुवारची पूजा मांडून घेतली. मागच्या गुरुवारची पूजा एका ताईंनी पाहिल्यावर त्या ताईंनी म्हणाल्या होत्या की ताई तुम्ही खूप छान पूजा केली, दागदागिने घाला म्हणजे आणखीन छान दिसेल. तर त्यांचंच ऐकलं आणि खरं तर माझ्या लक्षात राहिलं नव्हतं मागच्या वेळेस. मग त्या ताईंनी सांगितल्यानंतर मग माझ्या लक्षात आलं, अरे हा आपण दागिने घातलेच नाहीत, गळ्यातलं हे सगळं आहे पण घातलंच नाही. आणि मग पूजा मांडत असतानाच मग मी गळ्यातलं वगैरे घातलं, पण ते दिसतच नव्हतं. इथंसुद्धा बघा जवळनं थोडंसं दिसते. मुकोट आपला खूप मोठा आहे त्यामुळे ते व्यवस्थित बसलं नाही किंवा मला घालता व्यवस्थित आलं नाही. त्यानंतर गजरे वगैरे घातले होते, वेणी आणली होती, वेणी घातली.
आणि खूप सुंदर अशी पूजा केली. आणि पूजा झाल्यानंतर परत लक्षात आलं माझ्या की नथ पण आहे, आपण नथ पण घालू शकतो. त्यानंतर मग मी पूजा झाल्यानंतर उठले आणि मग नथ घातली. तर इकडे पूजा मांडून घेतल्यानंतर आपण आरती करतो ना, तर ती आरती केली. नैवेद्य सध्या फळाचा ठेवला आहे, आरती करून घेतली. त्यानंतर कहाणी वाचून परत एकदा संध्याकाळी नैवेद्य आरती असते. इकडे बघू शकता नथ घातल्यानंतर तर खूपच सुंदर दिसायला लागली आपली पूजा. आणि खरंच अगदी असं वाटत होतं की साक्षात महालक्ष्मीच अवतरलेली आहे, इतकं छान दिसत होतं. रांगोळी वगैरे कडेने साईडने छापाने काढली आणि मधली जी आहे ती हाताने काढली. आणि अशी मस्त अशी पूजा झालेली आहे आपली मांडून. त्यानंतर ही सगळी फळं जी आहेत ना सकाळी सकाळी समर्थाच्या पप्पाने आणलेली ती सगळी भरून ठेवली. आणि काय होतं, गुरुवार असलं की ही फळं बी लागतात. उपवास, माझा उपवास असतो ना, तर मी फळं खाऊनच उपवास करते. तर असे काही शाबूची खिचडी वगैरे खात नाही. आणि त्यातनं दत्त जयंतीचा पण उपवास होता, ह्यांचा पण उपवास होता, माझा पण उपवास होता. चला तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.